त्यांचे जे हाल करून त्यांची निर्गुण त्यांना हार मारलं गेलं हा क्रूर कर्मा औरंगजेब त्या आपण छावा सिनेमात बघितलं तर अंगावर काटे उभे राहतील त्याच्यामध्ये औरंगजेबाच कौर्य आणि छत्रपती शिव संभाजी महाराजांचं शौर्य दाखवलेलं आहे आणि म्हणून या देशासाठी ज्यांनी धर्माभिमान बाळगला या देशासाठी त्यांनी प्राणाचे बलिदान दिलं परंतु देशाचं आणि धर्म सोडला नाही देशाभिमान सोडला नाही राष्ट्राभिमान सोडला नाही अशा धर्मवीर संभाजी महाराजांना हलाल करून ज्याने मारलं औरंगजेबाने त्याचं उदात्तीकरण करणं खरं म्हणजे अतिशय दुर्दैवी आहे निषेध जेवढा याचा करू तेवढा थोडा आहे खरं म्हणजे अबू आजमीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करायला पाहिजे कारण छत्रपती संभाजी महाराजांनी आणि बलिदान दिलेलं आहे आणि म्हणून खरं म्हणजे या अबू आझमी औरंगजेब चांगला प्रशासक होता त्याच कौतुक करणं हे तर महापाप आहे आणि म्हणून या अबू आझमी यांनी माफी मागितली पाहिजे आणि खऱ्या अर्थाने यांच्यावर ज्यांनी देशभक्ती दाखवली त्यांच्या विरोधामध्ये बोलणं हा खऱ्या अर्थाने देशद्रोह आहे